नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्यासाठी एक फार महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र सरकारनं घोषणा केलेली आहे की तलाठी भरतीची परीक्षा ही लवकरात लवकर घेण्यात येणार आहे आणि ह्या परीक्षेला आपल्याला तयार व्हायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे, काय बा माहिती आहे मी तुमच्यासमोर सांगणार आहे. मुळात आपण पाहणार आहोत की रिक्त पदे किती आहेत, पदभरती किती जागांसाठी होईल आणि जाहिरात कधी येणं अपेक्षित आहे, ह्या दोन तीन प्रश्नांची चर्चा आपण करणार आहोत. सगळी माहिती एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. मित्रांनो, तुम्ही अजून इन्फिनिटीचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आपलं लेक्चर हे आवडत असेल तर नक्की लेक्चरला लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी मित्रांनो, तलाठी भरतीची माहिती तर मी तुम्हाला देतोच देतो, किती जागा आहेत आणि ते कशा पद्धतीनं भरती होईल याबद्दल आपण चर्चा करूच. परंतु इन्फिनिटी अकॅडमीमध्ये तुमच्यासाठी तलाठी भरतीची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये तलाठी भरतीचा जो अभ्यासक्रम आहे, मराठी असेल, इंग्रजी असेल, मराठी, इंग्रजी, अंकगणित आणि बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान ह्या सगळ्या विषयाचा अभ्यास परीक्षा केंद्री आपण करून घेणार आहोत. आणि या बॅचची फी मित्रांनो केवळ आणि केवळ नऊशे नव्याण्णव रुपये इतकीच फी आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच उपलब्ध होणार आहे, ज्याची वैशिष्ट्य काय आहेत मित्रांनो, स्ट्रिक्टली लेटेस्ट जो पॅटर्न आहे परीक्षेचा त्यानुसार आपण अभ्यास करणार आहोत. पी डी एफ स्वरूपात तुम्हाला आम्ही नोट्स देणार आहोत आणि अनलिमिटेड टाईम हा तुम्हाला वॉच टाईम उपलब्ध होईल. शंभरपेक्षा जास्त टेस्ट आपण त्यामध्ये घेणार आहोत, त्यामुळे जास्त वेळेचा विलंब न लावता तुम्ही ही बॅच काय करा, जॉईन करा, याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. आता आपण हे बघून घेऊयात की की काय सांगितलेलं आहे त्यांनी. विधानसभेचं अधिवेशन आत्ता पावसाळी अधिवेशन झालं आणि ह्या अधिवेशनामध्ये प्रश्न विचारण्यात आलेला होता तलाठी भरतीच्या संदर्भामध्ये आणि त्याच्यावर महसूल मंत्र्यांनी काय उत्तर दिलं आणि त्या आधारावर परीक्षा कधी होईल किंवा एकूण पदं किती असतील याची आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो पहा, राज्याची तलाठ्यांची पदे रिक्त असल्याबाबत श्री काशीनाथ महादू दाते सर पारनेरचे आमदार आहेत, यांनी महसूल मंत्र्यांकडून काही माहिती मागवलेली होती. त्यांचा पहिला खुलासा त्यांनी विचारलेला होता, एक, राज्यात महसूल विभागात तीन हजार पदे रिक्त असून त्यापैकी चोवीसशे एकाहत्तर पदे तलाठ्यांची असल्याचे दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये निदर्शनास आले आहे, हे खरं आहे का? म्हणजे ते म्हणतात की महसूल विभागात एकूण तीन हजार पदं रिक्त आहेत, त्यापैकी चोवीसशे एकाहत्तर पदं रिक्त आहेत, हे खरं आहे का? पहिला मुद्दा. दुसरा, तसेच सातबारा शेतसारा वसुली करणे, गारपीट पंचनामे करणे, नैसर्गिक आपत्ती, रेतीवर देखरेख ठेवणे व निवडणुकीची सर्व कामे तलाठ्यांना करावी लागतात, हे खरं आहे का?
म्हणजे अतिरिक्त भार तर त्यांच्यावर नाही ना. तसेच सध्या एका तलाट्याकडे तीन चार गावांचा अतिरिक्त भार असल्यामुळे तलाट्यांना व नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं, हे खरं आहे का? म्हणजेच काय, पदं तर रिक्त आहेत आणि एकाच तलाट्याला जास्तीचा सज्जा दिला जातोय, ज्याच्यामुळं त्याच्यावर कामाचा ताण पण वाढतोय आणि नागरिकांना सुद्धा काय करावं लागतंय, तो तलाठी तिथं उपलब्ध नसेल तर त्यांची कामं अडून पडत आहेत. तर हे खरं आहे का? ही रिक्त पदं तुम्ही कधी भरणार, हा एक प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. असल्यास उक्त प्रकरणी शासनाने चौकशी करून रिक्त असलेल्या तलाट्यांच्या प पदभरतीत कोणती कारवाई केली या बा वा करण्यात येणार आहे हे सांगा. म्हणजे की तुम्ही ही रिक्त पदे कधी भरणार आहेत हे तुम्ही सांगा. नसल्यास विलंबाची कारणं काय आहेत? मग तुम्ही रिक्त आहेत पदं, तुम्ही ते भरत सुद्धा नाहीत, मग ते का विलंब होतोय या प्रश्नाचं उत्तर सुद्धा सन्माननीय सदस्यांनी मागितलेलं आहे. आता याच्यावर याच्यावर महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी काय म्हणलेलं आहे बघा. तलाठी संवर्गाचे पदनाम ग्राम महसूल अधिकारी असं करण्यात आलेलं आहे, बरोबर. सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाच्या जवळपास सतराशे पदं रिक्त आहेत. म्हणजे एकतर गोष्ट तुम्हाला आठवत असेल, मी मागे एक व्हिडिओ बनवलेला होता आणि ज्यात सांगितलेलं होतं सतराशे पदं रिक्त आहेत बघा, आणि ह्या पदाची जाहिरात लवकरच येईल मी म्हणलं होतं. आता तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं मी उत्तर देतो, ही जाहिरात कधी येईल? सप्टेंबरच्या नंतर ही जाहिरात येण्याची शक्यता आहे. कारण की काय झालेलं आहे, जी मागची दोन हजार तेवीसमध्ये जी जाहिरात झालेली आहे, जाहिरात आली त्याच्यानुसार जे काय केलेलं होतं, लोक रुजूसुद्धा झाले, पण त्यांनी वेटिंग लिस्ट सप्टेंबरपर्यंत पुढे वाढवलेली आहे आणि मग त्यामुळे ही वेटिंग लिस्ट जोपर्यंत कंप्लीट होत नाही त्याच्यानंतर तलाठी भरतीची शंभर टक्के परीक्षा होईल. मग ती दोन हजार पंचवीसमध्येच होईल की दोन हजार सव्वीसमध्ये होईल हा नंतरचा प्रश्न आहे. जर दोन हजार सव्वीसमध्ये झाली तर ती एम पी एस सीच्याच माध्यमातून होईल आणि हे विद्यार्थ्यांच्या, महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना वाटतं की एम पी एस सीकडून व्हावी, कारण की एम पी एस सीवर ह्या लोकांचा ट्रस्ट आहे, विद्यार्थ्यांचा ट्रस्ट आहे. काही लोक म्हणतात बघा हे टी सी एसच्या माध्यमातून भ्रष्टाचार होतोय मोठ्या प्रमाणात, काही लोक म्हणतात इतके, मला एक फोन आला की सर असं असं पैसे घेतात ते खरे का? बाई मला माहीत नाही म्हणलंय. आणि असल्या धंद्यात आपण पडत नसतो, कारण की आपण काम करतो कशाच्या पातळीवर, अभ्यासाच्या पातळीवर. तुम्ही मराठी चांगला अभ्यास करा, इंग्रजी चांगलं करा, जी एस चांगलं करा, अंकगणित बुद्धिमत्ता करा. <coughs> सर हा भरून लागला, तो भरून लागली, ती भरून लागली, असल्या भानगडीत पडू नका. तुम्ही एकाच भानगडीत पडा, ती म्हणजे अभ्यासाची भानगड. पद सरकार सांगताय पद सतराशे रिक्त आहेत, त्याच्यावर आपण वारंवार चर्चा सुद्धा केलेली आहे. तुम्ही आता जास्त वेळ न घालवता अभ्यासाकडे गेलं पाहिजे <coughs> आणि ह्याच वर्षी झाली तर ते टी सी एसच्या माध्यमातून होईल, ठीक. पण मी सुद्धा त्याच मताचा आहे, एम पी एस सीच्या माध्यमातूनच परीक्षा झाली पाहिजे. भले दोन महिने लेट झाली तरी चालेल, ती जानेवारीत झाली तरी चालेल, पण ती एम पी एस सीनं घ्यावी, ती पारदर्शकता त्यामध्ये राहील, ठीक आहे. टी सी एसचा फायदा काय होतो, ते कमी वेळामध्ये पटपट परीक्षा घेतात, निकालसुद्धा त्यांचा लवकर लागून जातो आणि मग हे लवकर परीक्षा पद्धती लवकर राबवणार, लवकर निकाल लावणार, लवकर नियुक्त्या देणार, त्याच्यामध्ये आठ दहा जण असेच घुसून जातात. मग एम पी एस सीचं तसं नाही आहे. एम पी एस सीचा थोडा वेळ लागेल पण ते व्यवस्थित येतील, ठीक आहे ना. आता त्यावर आपण परत नंतर विस्ताराने चर्चा करू मित्रांनो. पण आत्ता काय आहे की पदं किती रिक्त आहेत त्यांनी सांगितलेले सतराशे पदं रिक्त आहेत हे त्यांनी खरं आहे असं म्हणलेलं आहे. दोन नंबरचं त्यांनी म्हणलेलं आहे. पहिलं त्यांनी विचारलं की किती आहेत रिक्त, ते सदस्यांनी म्हणलं होतं की चोवीसशे एकाहत्तर पदं रिक्त आहेत असं आम्हाला समजतंय. महसूल मंत्री म्हणतात की किती पदं रिक्त आहेत, सतराशे. <coughs> जाहिरात सतराशे जागांची आली पाहिजे. दुसरं होतं की सातबारा शेतसारा वसुली गारपीट वगैरे वगैरे तलाट्यांना करावी लागतात का, ते म्हणले ते उत्तर खरं आहे, ते त्यांचं काम आहे. आणि चार आणि पाचचा नंबर सांगितलेला आहे, <clears throat> रिक्त असलेल्या ग्राम महसूल अधिकारी या पदांचा अतिरिक्त कारभार लगतच्या सज्जाच्या किंवा अन्य सज्जाच्या ग्राम महसूल अधिकाऱ्याकडे सोपून नियमित कामकाज पार पाडण्यात येतं. म्हणजे जिथं तलाठी नाहीत तर जो लगतचा सज्जा असेल त्याच्याकडं, त्या तलाट्याकडं ते काम आम्ही सोपवतो आणि त्याच्याकडून ते काम आम्ही करून घेतो. आता ते म्हणतायत की दोन हजार तेवीस बाबत एकूण चार हजार सातशे नव्वद पदांकरता जाहिरात प्रसिद्ध झाली. आज खेरीस ह्या चार हजार सातशे त्र्याण्णव एकूण पदं होती, त्यापैकी चार हजार दोनशे बारा दोनशे बारा उमेदवारांना नियुक्तीचे आदेश दिले असून, बरोबर, आणि त्यापैकी तीन हजार आठशे पन्नास ह्यांना नियुक्तीचे आदेश दिलेत, त्यापैकी तीन हजार आठशे पन्नास ग्राम महसूल अधिकारी पदावर हजर झालेले आहेत. म्हणजेच काय, ती वेटिंग लिस्ट मग ती पुढे गेली ना, एवढ्या सगळ्या जागा भरायच्यात ना, मग ह्यांना नियुक्तीपत्र दिलेली आहेत आणि ॲक्च्युअली किती उपस्थित आहेत एवढे, कारण की मग कोणी इतर ठिकाणी रुजू झालेलं आहे, बरोबर, त्यामुळे ती वेटिंग लिस्ट सप्टेंबरपर्यंत काय होऊन जाईल, क्लिअर होऊन जाईल. आणि ते म्हणतायत सद्य परिस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गात <clears throat> ची रिक्त असलेले सतराशे पदे वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याची कारवाई करण्यात येणार आहे. म्हणजे की वित्त विभागाची जी मान्यता येईल त्याच्यानंतर लगेच ती कारवाई काय होईल, सुरू होईल. त्यामुळे एक गोष्ट पिक्चर तर क्लिअर झाले की जाहिरात येणार आहे का, तर शंभर टक्के येणार आहे. किती जागांची येऊ शकते, ती सतराशे जागांशी येऊ शकते आणि ते वित्त विभागाच्या मान्यतेने तत्काळ ह्याची प्रक्रिया काय होईल, सुरू होईल. जर मित्रांनो तुम्ही अभ्यास करणारे विद्यार्थी आहात तर मी तुम्हाला तेच पुन्हा नोंदवतोय की आपल्याजवळ जर तुम्हाला तलाठी भरतीचा सिरियस अभ्यास करताय, ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच उपलब्ध आहे. जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाच्या आधारावर ही बॅच आहे. गुणवत्तापूर्ण आपण अभ्यास शिकवत असतो विद्यार्थ्यांना, पी वाय क्यूची सिरीज आपण चालवत असतो, सराव पेपर जास्तीत जास्त घेत असतो, याचा फायदा तुम्हाला होईल. जर तुम्हाला आपलं लेक्चर आवडत असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आत्ता थांबूयात, धन्यवाद.